आई काय चाललंय?
मिरची तळते ना वाईट.
पाऊस कस काय, काय म्हणतोय पाऊस?
पाऊस तर काल तर बिराड पावसातच घातली.
पावसातच बिराड?
हा, पावसातच बिराड घातली आणि आता पावसातच करतोय स्वयंपाक.
हो का, हेच मित्रांनो आपलं बांड लावा रे, ज्याच्या तोंडाला फेस आलाय ना हा, हो का, असा फेस आलाय सगळा. तर हे मित्रांनो ह्याला तोंड लाळ आले, एवढा आजारी झाले, लय बेकारी झाली याची. हो का, आपली मेंढरा आणली बघा आम्ही डोंगराला, आता सोडली मित्रांनो. जरा वाईस पाऊस थांबला या, दुपार झाली तरी पाऊस उघडतोय का नाही भाऊ?
उलटा जोरात चालू झाला उलटा आता.
मग कस काय, बरं आहे का?
बरं.
बरं आहे का हो? तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता जवळजवळ ना आमचा जसा वाडा हल्लाय तसं जे आम्हाला पावसाने धरलंय. तर मित्रांनो आता आमच्या गावाची एकच मजल राहिली आणि आज आपली बहुतेक शेवटची मजल असू शकते. तर मित्रांनो एवढा पाऊस येतोय ना आज, तर निम्म्या रात्रीपासून पाऊस चालू आहे, अजून काय पाऊस उघडलेला नाहीये. तर आता आपल्या वाड्यावरती आई स्वयंपाक हे करते, मेंढरं बिंढरं कुठं काय थांबले ते ते संपूर्ण वातावरण दाखवतो. आणि आज आपल्या शेवटच्या मजलचं थोडंफार वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो चला बघूया. आई काय चाललंय?
मिरची तळते ना वाईट.
पाऊस कस काय, काय म्हणतोय पाऊस?
पाऊस तर काल तर बिराड पावसातच घातली.
पावसातच बिराड?
हा, पावसातच बिराड घातली आणि आता पावसातच करतोय स्वयंपाक.
जसा वाडा आलाय तसं पावसाने धरलंय आपल्याला.
हा, पाऊसच सुट्टी द्यायना, रोजच येतोय.
रोजच येतोय.
पावसातच बिराड लादून वल्यातच करायचं आणि वल्यातच काय आता आहे.
काय पावसाचं लय हाला.
पावसाचं लय आहे.
तर मित्रांनो आई बनवते इथं आपली मिरची. मिरची बनवायची काय?
मिरची बनवायची.
आई मस्तपैकी मिरची बनवते मित्रांनो. आता आपली आज पाऊस तर अजून चालू आहे, मेंढर बिंढर दाखवतो तुम्हाला कस काय पाऊस आपल्याला काय सुट्टी येत नाही आज. बस सगळी मेंढर मित्रांनो या ठिकाणी अशी काकडून गेले ते. या आपलं पाठरू पाला मागं उभं राहिले, पालात आलं नाही. आणि ही मेंढर आता दादांनी सकाळ सकाळ रातभर पाऊस येतोय त्यामुळे जरा वाईस मोकळी केले ते, आपली पडकाला बिडकाला काढले ते मेंढर. तर पुढच्या साईडने हो का इकडे सगळी मेंढर आपली छत्री आणली मित्रांनो मी, अजून बी पाऊस चालूच आहे. हो मेंढर तर आखी काकडून गेलेत आपली बिचारी. असे पावसाचे लय थांडावतात मित्रांनो. हे आपला काय असा वळीव पाऊस नाही, वळीव पाऊस एकदा येतो उघडून जातो, ऊन पडतं खडखडीत, मग काय वाटत नाही. पण असे ह्या पावसाने ना एकदम ह्यो आपला लागणीचा पाऊस आहे त्यामुळं लय बेकारी चालली या.
काय म्हणतोय पाऊस मग?
भाकरी नको म्हणू, चपात्या म्हण.
लय पडतोय बाबा पाऊस, लय पडतोय.
लय पडतोय ना भाऊ? काय कसं काय मग, उघडल का नाही?
उघडेल नाही तर काय चालू राहतोय का? उघडेल ना थोड्या वेळाने.
होय, निम्म्या रातपासून पाऊस चालू झाला आहे का. मेंढर सगळे आपल्या भाऊच्या पालात शिरल्यात आहे थोडीफार आणि काकीच्या चपात्या चालल्यात मित्रांनो. तर मित्रांनो एवढा पाऊस येतोय, लय पाऊस मित्रांनो, इतका बेकारी चालली ना. सकाळी मी तर पावसातच आंघोळ केली मित्रांनो, कारण का तर पाऊस उघडला नव्हता, पाणी बिणी तापलं होतं. आईने त्यांनी थोडा पाऊस नव्हता तेव्हा आंघोळ केली होती आणि नंतर मग आंघोळ तर आपल्याला करायची होती, लय पाऊस चालू होता, त्या पावसातच आंघोळ बिंघोळ केली. आणि आता वाईच म्हणलं आपलं व्हिडिओ शूटिंग घ्यावं माय का, दाखवा आपल्या पब्लिकला कसं काय चाललंय आपल्या वाड्यावरचं. आणि भरपूर जणांच्या कमेंट बी येतात, रोज व्हिडिओ टाकत जा, रोज व्हिडिओ टाकत जा. पण अशा पावसा पाण्यामुळं मित्रांनो आपल्याला मोबाईल हे चार्जिंग करायला का वेळ गावत नाही आणि त्यामुळं मी असं सारखं सारखं व्हिडिओ टाकत नाही मित्रांनो, कारण का तर पावसाचं असे घरं बी कोण लावतं कोण नाही लावीत, असे भरपूर हाल असतात आपलं. कोपऱ्या कापऱ्याने अशी उभी राहिल्या ते बिचारी. हे बघा मित्रांनो, खाली अख्खं पाणीच पाणी. म्हणजे ह्यो पाऊस एवढा काय लोटवणी व्हाय नाही, नुसता भीज पाऊस, नुसतं मेंढरांच्या अंगात पाणी मुरतंय आणि त्यामुळं सगळी मेंढरं नुसतीच गारठत राहते ते. या असं ह्या पावसाने मित्रांनो ज्याच बकरी आजारी पडतात, मेंढरं आपली लय आजारी बिजारी पडतात आणि मरतात बी लय. तर आता तुम्हाला एक मेंढी दाखवतो आपली. त्या मेंढीचं मित्रांनो तोंड आलंय आणि ती गावरान मेंढी आहे. आता त्याला पेट बीट पाजले, पण 3 दिवस झालं ती असा एक घास बी खाई नाही, इतकी बेकारी आहे. आता मेंढरांना ह्या पावसामुळे आजार बी आलाय आणि त्या आजार काय आलाय ते लाळ आली मित्रांनो, लाळ. हो का, हेच मित्रांनो आपलं बांड लावा रे, ज्याच्या तोंडाला फेस आलाय ना हा, हो का असा फेस आलाय सगळा. तर हे मित्रांनो ह्याला तोंड लाळ आले, एवढा आजारी झाले, लय बेकारी झाली याची हो का. तर आता 2-3 दिवस झाले यांनी काय घास खाला नाही मित्रांनो, पण त्याला आपण पिठाचं पाणी हे पाजलेलं आहे, म्हणजे आपलं बाजरीचं पीठ हे भाजून ते पाजल्यामुळं ते व्हायचं आहे त्याला तकवा. नाही तर अशी आपली मित्रांनो आतापर्यंत 5-6 मेहरं ही झाल्या ते. आणि अशी आमचीच नाही, आमच्यातली ही जेवढी बी खांड आहेत ना याला सगळ्यांना लाळ आली. तर हे जो बीज पाऊस आहे ना, या पावसाने लय आजारी पडतात मेहरं बिरं. आपली साक्षी मित्रांनो, साक्षी, साक्षी गाराटली का बाई? नाही होय.
गाराटली बाई म्हणायची.
<laughs> साक्षी मित्रांनो पावसाची काय अशी बारकी पोरं स्वरांचा लय हाल पावसाचं का नाही राजाय काकू?
हो,
पोरा स्वरांचं लय हाल वाड्याव असं पावसा पाण्याचा.
मग काय, हे पावसाचा हात चाललं ते.
आता 2-4 दिवस झालं नुसतं पावसाने धरले, जसा वाडा हल्लाय तसं पाऊस पडतोय मित्रांनो. तर या येत आपल्या रंजाई काकू त्यांच्या बी चालल्यात मस्तपैकी भाकरी
पायाच्या मस्त पिकी भाकरी बाजारात पावसाने.
बाजा ना आता पार शितोळ मित्रांनो वारला कोणच पाऊस आलाय, त्यामुळं लय बेकारी होती या.
हो.
आपल्या बायड्या काकू मित्रांनो, बायड्या काकूंच्या सुद्धा भाकरी चालल्या. आता सकाळ सकाळ सगळ्यांचा स्वयंपाक चाललाय. स्वयंपाक होतोय का पावसा पाण्याचा?
वैना ना बाबा, वैना ना.
आ वाई ना भाकरी बिकरी मित्रांनो.
करतो पाऊस येतोय, स्वयंपाक व्हायना.
हा,
चुलीत पाणी जातय.
चुलीत पाणी जातंय ना,
हा, काय करायचं?
काय करायचं आता, आपलं हाय असं चालतंय.
काय?
ते आता आपलं छत्री घेऊनच हिंडत्यात आहे बाबा.
काय करतो, पाऊस येतोय,
पाऊस येतोय, गारट्या गोरट्याचा अवघड होतंय हा.
लय अवघड.
ह्या आपल्या कोंबड्या बिंबड्या मित्रांनो बघा अशा पालाच्या तणावीला याला उभ्या राहत्यात. आणि पावसामुळे हे आपलं हे तर मित्रांनो हे आपली मनीची पाटी, मनीची पाट तर अख्ख्या रातभर आपल्या घरात आई अख्ख्या रातभर घरात या
हा केरा सर घरात बाहेरच निघाना.
बाहेरच निघा ना आपली मनीची पाट. आणि अशा आपली शेरड करड येत्यात पालात बसाय, कोंबड्या अशा तणावीने आणि उभ्या राहतात. मित्रांनो हे आहेत आपल्या दानाभाऊची त्यांची मेंढर. जाता जाता त्यांचा वाड्याचा ना आपला वाईट संगम बसला आणि याच ठिकाणी त्यांचा बी वाडा बसला जिथं आपला वाडा. तर आपलं तो का तिकडं पड्याला आपली बिराड आहे आणि त्यांचा इकडं आडेल. तर ह्या आपल्या आहेत काकू, त्यांच्या चालली आहे मस्तपैकी भाकरी. इकडे मित्रांनो सकाळ सकाळ सगळ्यांचा स्वयंपाकच चालतो. त्या आपल्या दानाभाऊचा बालिंगा मित्रांनो लोणंद वरनं आणलेला. चाललाय का स्वयंपाक?
मग काय बाबा, स्वयंपाक नाही करायचा तर काय, आता बकरी आणायचा टाइम झाला.
5-6 दिवस पावसाने नुसतं यायला लावलं या.
येड लावले.
लय पाऊस पडतोय मित्रांनो, आता 5-6 दिवस झाले या. आहेत आपल्या ताई काकू मित्रांनो, यांचा बी वाडा आलाय आपल्या चौफुल्याला. यांच्या बी चालले ते भाकरी हो का. हे सगळ्यात जुनं मित्रांनो भाकरी बनवायचं साधन आहे. काय म्हणतात याला?
भाकरी म्हणतात.
काटवट म्हणतात का काय म्हणतात ते बनवताय त्याला?
काटवट काटवट.
हा मित्रांनो माणसं नवीन असली की असं व्हायचं, बोलताना जरा व्हायचं मिस्टेक होती बरं का. तर आपल्या ताई काकूंच्या बी चालल्या ते भाकरी. तर मित्रांनो पाऊस वाढलेला आहे आणि इकडं माळाने आले ते बघा आपली सगळी घोडी गाडवं. तर ही आपली घोडी बघा पावसा पाण्याची गाराटली ते निसती. हा हे मित्रांनो आपला जेजुरीला जायचा मधला शॉर्टकट रोड चांगला मोठा आहे. याला बी भरपूर गाड्या असतात. इथनं डायरेक्ट ह्या आपल्या चौफुल्यावरनं डायरेक्ट आपण जाऊ शकतो जेजुरीला. आपलं भाऊ मी आलतो जरा वाईट घोडी बघायला. छत्री छत्री वारीची राही ना काय भाऊ?
मग काय उलटी होती या.
जाग्यावर इकडून मारला कोण वारं सुटलं या. काय मग पाऊस?
भरपूर पाऊस पडतोय बाबा.
हा
रात्री 6 वाजता लागलाय, ते अजून उघडलाच नाही.
आता पार 12 वाजत आल्या.
12 वाजल्या तरी पाऊस नाही.
लय पडतोय ना?
लय पाऊस पडतोय.
काय खरं नाही पावसाचं मित्रांनो, लय पाऊस लागलाय. गारटतंय का? गार लागतंय का?
गार नाही तर काय, वारा आणि पाऊस आणि सगळा संगच येतोय या.
गारुंडा बी मांदळा मेंढर तर लय थंडावत्या, मेंढर तर लय थंडावते त्या.
अहो लय थंडावली, जाम झाली मी तर.
आपल्या सगळ्या वाड्यांची गुढी एकत्र झाली ना मित्रांनो, असं वाटतं काय एखादं मेंढराचंच खांड झालं का काय, एवढी तर गोडी येत आपल्या वाड्यावाल्यांकडे. बघा इकडं अजून तरी मित्रांनो सगळी एका आळ्यावाली नाही अजून. ही म्हणजे ना अजून ह्यातली 7-8 गोडी नाहीत. आपली मेंढरं आणली बघा आम्ही डोंगराला, आता सोडली मित्रांनो. जरा वाईस पाऊस थांबला या, थांबल्यामुळं आता पहिले यांना सोडलं आणि सोडून डायरेक्ट आणलं आपल्या वाघापूरच्या फॉरेस्टामध्ये. इकडून आता खात्याला आपला पाला साला गडीभर. तर मित्रांनो आजचं आपलं नियोजन डायरेक्ट आपल्या गावाला जाग्यावर पोहोचण्याचं आहे. तर आज कसं जातंय आपण, शेवटची मजल असणार आहे आज आपली शेवटची मजल.
शेवटची मजा.
हे बघा शेतकऱ्याचे मित्र गांडूळ मित्रांनो, असं पाऊस पडला ना छोटा छोटा लय गांडूळ येतात. हो का, हे गांडूळ आहेत मित्रांनो. शेती एकदम भुसभुशीत करतात आपली शेतकऱ्यांची. तर आता पावसामुळे सगळे गांडूळ आले ते बाहेर. तर मित्रांनो या ठिकाणी डोंगरावरती एक मंदिर आहे आणि या मंदिरावरती बघा हे आपलं सगळं देव बिव आहेत. तर मित्रांनो हो का, पाडेल एक देवाळ आहे टेकाडाव आणि या ठिकाणी आडेल एक देवाळ आहे. बघा हे देवाळ, तर देवाचं नाव काय लिहिले दाखवतो तुम्हाला. तो काय माता मंदिर, तो काय देवीचं मंदिर आहे मित्रांनो. आणि हे बघा सगळं फॉरेस्ट आहे, फॉरेस्टमध्ये मंदिर आहे आणि एकच नंबर मंदिर बिंदिर आहे मित्रांनो या ठिकाणी. हे एकदम निसर्गाच्या सानिध्यात. बघा कसं काय मस्त यांनी सजावलंय बिजावलंय मंदिराला. का लाईट बीट सगळं आणलंय मित्रांनो, सगळी सोय सुविधा केलेली आहे. हे आपल्यातलंच वाडा आहेत मित्रांनो. बघा मराठी पोचल्यात सगळी, पालं बिलं देऊन टाकाटक मेंढराला शेरडाला याला पालं बिलं देऊन टाकाटक घेतला काही. अजून आज आपली मराठीला जात्याला असं मला वाटतंय मित्रांनो. आज आपला वाडा गेला की मग उद्यापासून आपल्या मेंढरांना निवारा बिवारा बनवायचा आहे, ते संपूर्ण वातावरण बघायचं आहे तुम्हाला. तर आता सध्या तर आम्ही अजून तर काय अजून आमचे म्हणजे अजून 2 गावं लागणार मित्रांनो, आणि ते 2 गावं ओलांडल्यानंतर मग आम्ही आमच्या गावाला. हे बघा सगळी अजून मेंढरं हल्ली नाही यांची. पाऊसच येतोय मित्रांनो, उगा आपण वाटणी म्हणून सोडले ते चाललोय दडदडा. पप्पो कस काय पाऊस पाणी मग जोरात ए योगा.
पाऊस लय जोरात आहे.
पावसातच पावसातच गोड्या बिराड घातले मित्रांनो. कोकरी गाडी न्यायच्यात काय?
हो हो.
कोकरी गाडी नाही. कुठला आहे वाडा?
हा.
वाडा कुठला आहे?
वाडा राखत आहे.
हा राखाचा वाडा आहे मित्रांनो.
राखजा.
बघा राखायला चालले तर ही घोड्यावर आपले बिराड घातले. पाऊस तर चालूच आहे. आणि बघा हे आपले गाडीत कोकरी कोकरी आपली गाडीत न्यायचे ते पावसाचं लय हाल होत्यात. बघा पाऊस तर चालू आहे आणि घोड्यावर तर बिराड घातले या. आता पावसा पाण्याचं बिराड आपलं त्यांना लांब जायचंय. बघा यो दगडी हाणतोय मित्रांनो. ह्यो माणूस मेंढर कडकडनी चालले ते. तर आमच्या बकऱ्यांना गोळा करून आणल्यात आम्ही. तर बघा यो ह्यो दगडी घेऊन आमच्या माग लागलाय, दगडी हाणतोय आम्हाला. राजेवाडी गाव आहे आणि ह्या राजेवाडी गावाच्या इथला बघा हा माणूस. बघा हाय हे आपलं राजेवाडी गाव खाली राहिलं, पण गावाच्या वरल्या साईडने आम्ही आमची मेंढरं आणले ते. आणि इकडून आता खालून गाड्या बिड्या लय आहेत रोडने, त्याकरता म्हणलं इकडून वरून आपली मेंढरं थांबत मोकळी टाकली जातील, त्याकरता दादांनी आपल्या वरून आणले ते मेंढरं मित्रांनो. हे आहे आपलं राजेवाडी गाव आणि राजेवाडी गावातनं चाललोय मित्रांनो आम्ही. हो का राजेवाडी आपली मेंढरं सोडल्या सोडल्या लागणारं पहिलं गाव आपलं, म्हणजे आज ह्या गावाच्या पाठीमागं बसलेलो आपण आणि ह्या गाव आपलं पहिलं आहे. अजून एक गाव वळून मग आपण आपल्या जागेवरती जाऊ. ही गाड्यावाली लय गाड्या जोरात पळावते ते. पळीच्या टायमाला आपला वाडा हल्ला ना मित्रांनो, ह्या गावाला आपला एक मुक्काम असतो राजेवाडीला. तर आज राजेवाडीचा बाजार बी दिसतोय लगा. ह्या बाजारात नाही ना मेंढरं न्यायची म्हणलं की लय अडचण. आपली मेंढरं निसते हे खाया, आता पावसामुळे हे खाऊ का ते खाऊ झालंय त्यांना, निसतंय बागत तर नाही, त्यामुळं गाड्या बिड्या बी भरपूर येतात रोडने. तर मित्रांनो आता पुढे जे गाव आहे ते आहे आपलं आंबळं गाव. बघा इथं लावले आमचा आंबळे गाव असं लिहिले. तर आंबळे गावाच्या बाहेरून चाललोय आपण, गावात काय जाणार नाही. गावात जरा पाणी बिणी आपल्याला कळलेले. मोरं जी मेंढकं गेले त्यांनी सांगितले गावातून तिकडून वाड्याने आणि लय पाणी आले रस्त्यावर. तर आपलं हे मेन रोड आहे आपला यवतला जाण्याचा. तर ह्या बाहेरच्या रोडने जाऊ द्या म्हणल्यात मेंढरं, तर आपली बाहेरूनच मेंढरं नेणार आहे आम्ही. दुपार झाली तरी पाऊस उघडतोय का नाही भाऊ?
उलटा जोरात चालू झाला उलटा आता.
होय, सकाळी 6 वाजता चालू झालता ना.
लय लवकर चालू झाला, 4 4:30ला.
होय, अजून 2 वाजले तरी उघडला नाही.
हा, आता उलटा जोरात चालू झाला.
लय अवघड. आज डायरेक्ट आपली मराठ धरायच्या.
मग काय.
आज डायरेक्ट शेवटची मजल मित्रांनो, आपली पेराड गाडीत भरून डायरेक्ट मराठीव घोडे आपल्या चालवीत, कारण का तर लांबचा प्रवास होता, त्यामुळं घोड्यावर नाही नेला आज बिराड आपण.
शेरडांना व्हायचं आता बघा इथं व्हायची याल होतं आणि याल एकदम शेरडांना खायाजोगं होतं. त्याकरता आपलं दादा म्हणलं व्हायचं आता शेरडांचं पोट भरू दे, हायत याल शाल खायला, तर नंतर तिकडे गेल्यावर पडकाने काय शेरड चरत नाही आपली एवढी. म्हणजे एकदा शेरड फुगली म्हणजे मग मेंढरांचं काही टेन्शन नाही. तर आता आपली सगळी मेंढरं बऱ्यापैकी तर उभीच राहिल्या ते, पण आपली सगळी शेरडं हो का याला असं वर येत, त्यामुळे मेंढरं काय असे वर पाय टाकून खात नाही. शेरडं आपली सगळी हो का असं वर पाय टाकून याल बिल दणकून खात्यात. आणि सगळ्यात आवडीचं खाऊ ह्यांचं याल बिल पाला साला. तर दादा काय ह्याचं येतो याल?
हे गुळूंच्याचं याल आहे, हे शेरडाच्या लय आवडीचं याल.
गुळवेल?
गुळूंच्याचं याल.
होय.
हा, गुळूंच्याचं याल म्हणून आहे ते लय आवडीचं याल. आणि ह्या यालाला दूध बीध लय शेरडाला मानवाय लय भारी, लय खात्यात शेरड पार त्याच्या पार बुडक्यापर्यंत म्हणलं तरी खात्यात ते याल.
मुळे दादा
हो.
यंदा पावसाने तळी बिळी यारवाळीच गज भरले तर या.
लय पाऊस झाला, लय तळी फुल भरली बाबा, सांडीवन पाणी चाललंय तळ्यांच्या.
काय काय वेळेस पार पाऊस काळा संपला तरी तळी भरत नाही हा.
पाणीच नसतं, पाऊस काळा संपतो, काय काय एवढंच पडत नाही बा. यंदा लय भरपूर पाऊस पडला, जुन्या काळातला पाऊस पडला असा, जुन्या काळातला म्हणजे जुन्या काळासारखा पाऊस पडला यंदा.
आणि अजून तर पाऊस काळा अजून बराच बाकी आहे.
अजून लय पाऊस काळ आहे,
अजून लय पाऊस पडायचा यंदा आपली
पहिला यंदा पाऊस पडला असा जुन्या काळात पाऊस पडायचा तसाच यंदा झाला.
तसाच झाला यंदा बी. तर मित्रांनो हे आहे आपलं आंबळ्याचं तळ. आणि बघा वरनं वावरातनं किती बादबाद पाणी येतंय तळ्याला. ही तळी बिळी सगळी एकदम गच्च भरून गेल्या त्या यंदा. लय पाऊस झाला मित्रांनो. बघा एवढं मोठं तळ आहे ना, लय मोठं तळ आहे. हे मोठं तळ पाऊस काळा संपला तरी भरत नाही मित्रांनो. आणि आता इतकं पाणी आहे, एवढा पाऊस झालाय आणि लवकर झालाय. कस काय झालाय पाऊस?
लय पाऊस झाला यावर्षी.
पाऊस काळा संपला तरी तळी भरत नव्हती हा?
नव्हती बरं अजिबात.
यंदा तर अजून लय पाऊस बाकी.
अजून लय दिवस बाकी आहे.
हो का मित्रांनो, पडेलून तर ते जे पाणी येतंय ना बादबादा, ते तर वावरातनं पाणी येतंय या. वर वावर आहे आपलं ऊसाचं आणि त्या वावरातनं येतंय पाणी. हो का? मग कस काय, बरं आहे का?
बरं चाललंय बाबा.
बरं आहे का हो?
बरं.
ते आपलं पाहुणं पाहुणं कुठं असतो वाडा तुमचा?
बरं बरं. आमचा वाडा आमच्या गावाला असतो.
गावाला असतो मित्रांनो. पाटसला चाललाय काय आता?
नाही बाबा, दौंडला.
दौंडला. आणि आपलं सतनाना आप्पा येत आपलं भावता, त्या सगळेजण थांबले ते हसत्यात आहे मित्रांनो. त्यांना नवीनच पहिल्यांदाच व्हिडिओ मध्ये घेतोय आपण.
आला का मांजाळा पाऊस, आमची कसली हालत.
हा
लय पाऊस, लय हालत आमची.
झिमझिम पावसाने रस्त्याचा ह्याचा एवढा राडा झालाय ना मित्रांनो, एवढं पाय घसरत्यात ना, असं वाटतंय जाग्यावर घसरून पडा बिडायचो काय. आणि झिमझिम पाऊस, त्यातून इकडलं रस्तं कच्चं आहेत सगळं, आणि आपली त्यातून मेंढराच्या पायाने जरा रस्त्याचा जास्तच राडा होतो. हो का हे अशी बेकारी झाली सगळ्या रस्त्यांची आपली असे ह्या. आणि ह्यानी मित्रांनो मेंढराच्या पायाचं बेकारी बी होती, चकले बिकले ह्यानी बी लय होत्यात असल्या रस्त्यात नाही यातनं गेल्यावर लय बेकारी होती. आणि पाऊस तर अजून बी चालू आहे. पहाटे 4-4:30ला चालू झालेला पाऊस अजून उघडला नाही. दरवर्षी ह्या टायमाला आम्ही या तळ्यानी ना आमची मेंढरं चारवतो मित्रांनो. म्हणजे मेंढरं इकडून तिकडून रोज आपली चरत्यात या तळ्यात नाही यातनं पडकानी. आणि पण यंदा मित्रांनो आम्ही यायच्या आतच तळ गच्च भरलेले आहे. बघा इकडं पार सांडीतनं पाणी चालले बादबादा. आपली सगळी गुढी आल्या त्या मित्रांनो मेंढरांच्या इथं आता. आणि आई भिजली का पावसाने? होय आई,
भिजली की काय उभी भिजली आखी.
आखी भिजून गेली ना, गाडी बिराडा दिली आज हा?
मग काय मग काय
आपली काकी बी आले मित्रांनो. आणि घोडी मोकळी चालवली आज.
घोडी मोकळी चालवली.
आज डायरेक्ट मराठी वा.
हा, आज मराठी चालवल्यात मोकळी.
तर आपलं आज मराठी जायचंय मित्रांनो. आपल्या ताय काकू काय म्हणतोय पाऊस मग?
काय बाबा मांदळा पाऊस सारा भिजले, चाललोय गुढी घेऊन सेन.
अख्ख्या दिवसभर झालं पाऊस पडतोय हा?
पाऊस अख्खे पाणी गळते अंगात.
मग काय. मित्रांनो आपला वाडा बेडा पोचलेला आहे या ठिकाणी. आणि याच ठिकाणी आपलं गाडीतलं बिराड आणून खाली केलं. तर आपल्या काकीने त्यांनी येडावाकडा कागद उभा केलाय. आणि आजचे दिवस आपण हे दुसऱ्याची जागा आहे मराठीची, पण आज ह्या दुसऱ्याच्याच जागेवर बसणार आहे आजच्या दिवस आपण. हो का, आज काकीने पाल दिले, आता आपल्या आईने ते पाल देणार आहेत. आता जरा वाईस पाऊस कमी झालाय. आपलं आज काय आपलं बिऱ्हाड लावलं नाही, आज आपलं पाल उभं केलंय नुसतं. आणि आपलं बिऱ्हाड हे सगळं काकीच्याच इथं ठेवलंय मित्रांनो. इथं आता जरा वाईस इकडं सगळा बोजा पडला होता. आणि हे तर आपण मला तर वाटते आजचे उद्याचे दिवस राहू शकतो किंवा आजचे दिवस राहू शकतो. हे जागा फक्त आपल्याला एका दिवसाचा आहे, त्याकरता एवढं आपण काही नीटनेटकं केलं नाही. अजून आपला राहण्याचा जागा बिगा आपल्याला लय टकाटक करायचा आहे. तर मित्रांनो काल परवाची एक गोष्ट घडली नाही का. आता आमची सगळ्यांचीच मेंढरं खांड अशी वाटणी चालू. आता पावसामुळं सगळ्याच आपलं मेंढपाळ बांधव जेवढं बी सगळ्यांचाच आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे. परतीचा प्रवास म्हणजे काय, 7-8 महिने जे आपलं धनगर बांधव आपल्या गावाला म्हणजे असं मावळाला ह्याला जाऊन कोकणात ह्याच्यात जाऊन जे राहिले ते सगळेजण आता 2-4 महिन्यासाठी आपल्या गावाला निघालेले आहेत. आणि रस्त्याने मित्रांनो दुसरी कोण कुठून वाटा नाही, पडकाने चाललं तर शेतकरी चरून देत नाही गुरांसाठी, पडकाने ह्याने सुद्धा जाऊन देत नाही. त्याकरता एकमेव रस्ता म्हणजे सरकारी रस्ता आणि आपला रोड डांबरी रोड. तर मित्रांनो, कालच्याला रस्त्याने जाता जाता एका चारचाकी गाडीवाल्याने काय केलं, पाठीमागून जोरात गाडी आणली आणि जोरात गाडी आल्यामुळं आता कसं मेंढपाळ बांधवांच्या बकरी, आता ती काय एक गाय नाही की तिला असं दोरी साईडला ओढली की ती साईडला येईल, ह्या असा हिशोब नाही. त्याकरता काल असं बकरं रस्त्यातनं चालताना थोडं बाहेर गेलं आणि बाहेर गेल्यानंतर जी चारचाकी गाडी आली होती त्या गाडीवाल्याने काय ब्रेक दाबला नाही, डायरेक्ट गाडी पुढं चालू ठेवली आणि त्या मेंढीचा जाग्यावर पाय मोडला. जसा पाय मोडला तशी मेंढी खाली पडली. तर एखाद्या बकऱ्याचं नुकसान झाल्यानंतर त्याचा किती त्रास होतो आणि किती वाईट वाटतं हे एक मेंढपाळच सांगू शकतो. कारण का तर एक बकराची किंमत फक्त त्या एका मेंढपाळालाच माहीत असतं, त्याच्यासाठी किती कष्ट घेतले आणि त्याला किती जपावं लागतं, काय करावं लागतं. तर तिचा पाय जाग्यावर तुकडाच पडला होता मित्रांनो गाडीच्या चाकानी. तर सांगणं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच आहे की आता आपले सगळे धनगर बांधव आपापल्या गावी जाण्यासाठी निघाले आहेत आणि ती रस्त्यानेच चालतात आहे. त्याकरता तुम्ही जर आपलं गाडी घेऊन आला तर एक 5-10 मिनिटांनी तुम्हाला काहीच फरक पडणार नाही जर तुम्ही थांबला तर. तर त्याकरता अशी कुठं जर समोरून बकरी दिसली तर कृपया प्लीज माझी विनंती आहे तुमच्यासाठी, जर व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कारण का तर मित्रांनो, अशी जर नुकसान झाली तर ती भरपूर त्या मेंढपाळ बांधवांना वाईट वाटतं. म्हणजे आमच्याकडे बी बकरी आहेत त्यामुळं आम्ही त्यातला एक भाग सांगतोय. आणि काल ते मेंढी ही झाली. तर आता मित्रांनो, असं जर गाडी तुम्ही जर चालवत असाल तर कृपया मेंढ्या दिसल्यावरती गाडी सावकाश चालवा. तर याच ठिकाणी आपला वाडा बसलाय मित्रांनो. हो का, हे असं आता आपले वाडा जाग्याव मराडीव झाला. आता एवढा पाऊस आहे मित्रांनो, वावराने बसण्याची काही सोयच नाही. वावराने अख्खं पान जंजाळ म्हणजे पाणीच पाणी आहे. त्याकरता हो का या ठिकाणी आपलं पाल आहे, पलीकडं आपल्या भाऊंचं पाल आणि आपलं भाऊ थांबले ते हो का, मेंढरं बिंढरं आले ते सगळी. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.